हा प्रॉडक्ट पाटील बायोटेकने नुकताच लॉन्च केलेला आहे. चुना आणि मोरचूद याचं कॉम्बिनेशन. हा रेडी बोर्डो आहे. क्वालिटी याची कशी ओळखावी? बॉम्बस्फोट झाल्यानंतर जसा धूर उठतो. शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक amol patil. आज आपण जाणून घेणार आहोत अमृत बोर्डो याच्याविषयी. बोर्डो म्हणजे एक सगळ्यात जुनं आणि सगळ्यात चांगलं बुरशीनाशक. सोप्या भाषेत सांगितलं तर चुना आणि मोरचूद याचं कॉम्बिनेशन, ज्याच्यामध्ये कॉपर आपल्याला मिळतो जवळपास 20% आणि कॅल्शियम मिळतो 10%. बोर्डोचा वापर आपण कुठे कुठे करू शकतो, कसा करू शकतो, कसा करायला पाहिजे? सगळ्यात पहिला वापर फळबागांमध्ये, फळपिकांमध्ये, संत्रा असेल, मोसंबी असेल, चिक्कू असेल, इवन पपईलासुद्धा, द्राक्ष बाग असेल, डाळिंब बाग असेल, पेरूची बाग असेल, ह्या सर्व पिकांना बोर्डो पेस्ट खोडाला जर लावली तर कॉलर रॉटपासून आपण चांगल्या प्रकारे वाचवू शकतो, खोड कुजीपासून आपण पिकाला वाचवू शकतो. दुसरा याचा चांगला उपयोग <clears throat> जमीन निर्जंतुक करण्यासाठी हा सगळ्यात बेस्ट मॉलिक्यूल आहे. स्वस्तात कलिंगड लावायचं आहे, खरबूज लावायचं आहे किंवा वेलवर्गीय पिकं लावायची आहे, टोमॅटो लावायचा आहे, मल्चिंग पेपर टाकायचा आहे, बेड निर्जंतुक करायचा आहे किंवा पहिलं पीक घेतलं आहे उष्ट्या बेडवर आपल्याला दुसरं पीक घ्यायचं आहे, आधी कलिंगड घेतलं आहे नंतर आपल्याला काकडी लावायची आहे, अशा वेळेस जर आपण अर्धा किलो बोर्डो किंवा 1 किलो बोर्डो प्रति एकर ड्रिपने सोडून घेतलं तर जमीन निर्जंतुक व्हायला खूप चांगली मदत होते. तिसरा याचा चांगला उपयोग, ज्यांच्याकडे आता फळगळ होते किंवा खालून पानं खराब होतात, केळीची बाग आहे किंवा पपईची बाग आहे किंवा संत्रा मोसंबीमध्ये गळ होते, अशा वेळेससुद्धा जमिनीवर 1% बोर्डोचा म्हणजे 1 किलो बोर्डो जरी आपण 150-200 लिटर पाण्यात घेऊन फवारणी केली तरीसुद्धा खूप चांगला फायदा होऊ शकतो. बोर्डो पेस्ट तयार करताना हा रेडी बोर्डो आहे, 1 किलो हा बोर्डो 15 लिटर पाणी त्याच्यामध्ये टाकून, जर हवं तर तुम्ही याच्यामध्ये गेरू पण टाकू शकता आणि ती पेस्ट जर आपण लावून घेतली तर बोर्डो पेस्ट लावायला सोपी होते. गरज असेल तुमच्याकडे स्टेम बोरर म्हणजे खोड किड्याचा प्रादुर्भाव असेल तर याच्यामध्ये आपण क्लोरोसायपर म्हणजे हमला साधारणतः 250 ते 500 मिली टाकलं तरीसुद्धा आपल्याला चालू शकतं. तर आता आपण ह्या बोर्डोची क्वालिटी बघूया. हा प्रॉडक्ट पाटील बायोटेकने नुकताच लॉन्च केलेला आहे आणि बऱ्याच कंपन्यांचा असतो, पण क्वालिटी याची कशी ओळखावी? बऱ्याच वेळा बोर्डो तुम्हाला जो मार्केटमधला मिळेल तर त्यामध्ये प्लम्स असतात म्हणजे गाठी असतात. ही जशी आपण तोंडाला पावडर लावतो, पूर्णपणे अत्याधुनिक पद्धतीने हा बोर्डो बनवलेला आहे. याची सोल्युबिलिटी सुद्धा आपण चेक करू.
तुम्ही याची सोल्युबिलिटी चेक बघा मित्रांनो, मी स्पून टाकलेला नाही आहे, काही सेकंदातच पूर्ण पाणी हे हलक्या आकाशी रंगाचं झालेलं आहे आणि अतिशय 100% सोल्युबल, म्हणजे पूर्णपणे पाण्यामध्ये एकजीव झालेलं आहे. तर पावडरची क्वालिटी, पावडरचं सोल्युबिलिटी आणि याच्यात कॉपरचं जे प्रमाण आहे ते मिनिमम 20% हे मिळायला पाहिजे. तर अतिशय सुंदर असा हा मॉलिक्यूल आहे. तुम्ही फळ पिकांमध्ये साधारणतः 3 ते 4 ग्राम प्रति लिटर या प्रमाणात प्रमाण घेऊन फवारणीसुद्धा ह्या दिवसामध्ये जेव्हा जेव्हा ह्युमिडिटी असेल त्यावेळेस आपण घेऊ शकतो. तुम्ही जर बघितलं तर अतिशय सुंदर याची सोल्युबिलिटी तुमच्या लक्षात येईल मित्रांनो. काही सेकंदातच पावडर जी आहे ती पूर्ण सोल्युबल होते. अजून एकदा आपण डायल्यूट करून बघू. मी जवळपास साधारणतः 15 ते 20 ग्राम याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि तुमच्या लक्षात येईल खालून जसं बॉम्बस्फोट झाल्यानंतर जसा धूर उठतो त्या प्रकारे काही सेकंदातच पूर्णपणे बोर्डो हे डायल्यूट होतं. आणि तुम्ही याचा द्रावणाचा रंग पण जर बघितला तर बोर्डो पूर्णपणे तयार आहे. तर अमृत बोर्डो तुम्ही नक्की वापरा. तुरीला स्टेम कँकर म्हणजे खोडावर जर काळे डाग दिसत असेल तर तुरीला 3 ते 4 ग्राम प्रति लिटर पाण्यात घेऊन खोडांवर सुद्धा तुम्ही याची जर फवारणी केली, फक्त खोडांवर, वरती थोडंसं स्कॉर्चिंग येऊ शकतं, तर खूप चांगले रिझल्ट तुम्हाला मिळतील. तर जवळच्या आपल्या कृषी केंद्राकडे नक्की मागा अमृत बोर्डो. धन्यवाद.